काय चाललंय? चॉकलेट बिस्किट आणलेले, ह्याला घे त्याला घे, ते आलेत.
आणि अजून काय राहिले?
अजून फरसाण न्यायचं का?
फरसाण नको आता, आणलेत ना, तुला दिलंय ना सगळं. आंबे किती, एक आंबा नव्वद रुपयाला बसलाय. रे ओ श्रीमंत माणसं इकडे
श्रीमंत
हे मसाला घेऊन जायचा आहे त्यांना आता.
दर त्या श्रीमंत श्रीमंत माणसं पिशवीत टाका.
आपण गरीब आहे.
पिशवीत टाका त्यांच्या पप्पांच्या पिशवीत.
आम्ही आपले गरीब माणसं.
काय काय घेऊन गेलेत माहिती का त्यांनी? पिशवीत दाखवते तुम्हाला.
काय खात्यात रोज भिजून काजू बदाम.
हा हा
कुठे गेलं रे?
हा काजू बदाम मनुके.
कुठे कुठे? थांबा थांबा. नाही का, कुठे गेला?
आणि तुला देत नाही,
आज सापडलंच मला. कुठे गेलं?
तुला नाही देत,
त्या डब्यात आहे, बिन झाकण डब्यात आहे त्याच्यात.
तुला देत नाही का?
हो का, कशी खात्यात
कुठून आणलंय हे एवढा माल?
काय माहित कुठून आणले श्रीमंत लोक.
आई श्रीमंत गरीबाच्या हॉटेलवर जर गेले तर किलो किलो माल सापडेल असला.
बर बर बर, असा विषय काय म्हणजे. आणि ही हजार रुपये किलो डझनचा माल तुझा. कसं आहे, आपल्याला नको तसलं, आपलं गरीबाच्या लायकीने आपलं राहायचं कसं.
आंबे आणले तर आंबे सत्तर रुपयाला एक आंबा पडलाय.
बघ तुझ्या बापाने गेला नव्वदला एक
माझ्या बापाचं नाव का काढता?
हजार रुपयाला, हजार रुपयाला बारा आंबे, हजार रुपयाला बारा आंबे म्हणले हो कितीला एक पडतो?
माझ्या बापाचं नाव का काढता?
कान फडात टाकू का?
किती दिवसात ना आल्यात घरी बघा, आणि जेवण बिवण केलंय आणि चाललंय. पुरीला आंबे घेऊन आल्यात, द्राक्ष घेऊन आल्यात.
मग तुम्ही पुरीला देत नाही आणि तुला फुल परमिशन.
हा हा
हा होय, खूप का
तिने
मागून आणलाय
खायचा नसेल तर नेणार. चल
पिशवीत त्यांनी. हे कपडे आहेत, मिरची पावडर घेतली काल कांडून आणलेली आपण डांक्यावरची, तूप घेतलं बनवलेलं.
फुकट नाही पैसे घेतले.
आणि मटेरियल घेऊन जा ना थोडा थोडा तुमच्या हॉटेलवर.
कोणता ह्यो होय, ती बॉक्स भरून द्यावं लागते ना तिथले लोकांचं.
मागितलाय ना बटाटा चकली ती. हा हे ऑर्डरसाठी बॉक्स बनवलेत मला. आता ही ऑर्डर द्यायची, पण हे आलेत म्हणून इथं थांबले मी. आता हे गेले की मी पण जाणार आहे कुरिअर घेऊन. बघा हे कुरिअर, फोन येतोय मला कोणाचा तर.
आणि घ्या ऐका हे मंडळी,
आणि इथं बी खाली काय
काय करा घ्या, जसं मला सपोर्ट केला ना तसं ह्यांचं बी घ्या मटेरियल थोडं थोडं मिळू द्या चार पैसे.
फोन आला फोन.
असू द्या, यांनी केलेलं आहे मसाल्याचं चालू, तर ह्यांना मसाल्याची ऑर्डर टाका. आणि शक्यतो आहे ना मसाल्याचा जो रेट आहे तुम्ही फोनवरती घ्या, त्यांचा नंबर त्यांनी तिथे दिलेलाच आहे, तर घेऊन टाका. जाऊ द्या, एखाद्या गरीबाचं जर लेकरं बाळं जगत असतील तर काय हरकत आहे, चार पैसे मिळू द्या हो. आणि हे पैसे कमवायचे हेच एवढं दोन चार वर्षे, परत ना कोणी रे कोणाचे चालले आणि ते मग एकलेचे जायचे असं. त्याच्यामुळे कसं आहे, असू द्या, गरीबाला मदत करा.
मोठ्यांना तर कोणी बी करते.
श्रीमंतांना गरीब करा, अं, मदत करा.
हा, तर मसाल्याची क्वालिटी एक नंबर आहे. त्या मसाल्यामध्ये काय काय वापरले ते व्हिडिओमध्ये गेल्यावरच तुम्हाला कळणार आहे, कारण असे मसाले मार्केटमध्ये हजारो येतात. महाराष्ट्र आहे, सगळ्याला स्वातंत्र्य आहे, प्रत्येकजण आपापल्या परीने विकत असतो, परंतु प्रत्येकाचं त्या मसाल्यामध्ये काय हवंय काय नकोय ते टाकण्याची जी पद्धत असते. आणि आमचा जो मसाला आहे तो खरं म्हणजे आमच्या आजीने आणि पणजीने जे शिकवलेलं आहे तेच पारंपरिक पद्धतीने पुढं चालत आलेले आहे आणि त्या पद्धतीने तो काळा मसाला बनलेला आहे. काळा मसाला किंवा येसूर असं कोणी म्हणतंय, पण जी खरी बनवण्याची जी पद्धत असते ती फार महत्त्वाची असते. त्याच्यामध्ये अनेक प्रकार, कोण सांगतं आम्ही हे टाकतो ते टाकतो, तसं नसतं. मटेरियल किती प्रमाणात वापरायचं, त्यात काय वापरायचं, बऱ्याच ठिकाणी तुम्ही आता ह्या मटेरियलमध्ये ह्यांच्या व्हिडिओ बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल काय काय. आणि करा यांना मदत. आमचं कसं आहे शेवटी मायलेकर आम्ही.
मम्मी, कशी हिंमत झाली ते चालली ते.
अगं कुणीकडलेले आले तर पिशवी दे पप्पाला, पिशवी. गाडी नाही घेऊन आले मोठी. चला आता म- मला पण जायची ती ऑर्डर द्यायला पुण्याची, ताईंची आहे, ज्वारीच्या पापड्यांची आणि त्यांची. तर ते आले होते
होती ना, म्हणून म्हणलं यावं.
मसाले न्यायला. त्यांच्या हॉटेलचा बनवला होता. हॉटेलला पण मसाले आपले घरगुती पद्धतीचेच मसाले असतात, जास्त मसाले वापरत नाहीत.
कपडे आहेत का चांगली वाग्या? आहेत ना?
मिरची पावडर वगैरे मी देते करून त्यांना घरनं आपले.
जरा याला पाणी बिणी घाली जा पुदिना, ते पुदिना काय चाललाय तिकडे वाळून चाललाय वाघोबा.
अशी अशी टाक.
नाही नाही ते पेटून टाक. कशा वेळेस टाकले
ठीक आहे, त्याला हराळीवर.
का?
नाही त्यांचं काय ऐकता पोरांचं. तर चला आता एवढं मटेरियल वगैरे देऊन येते पटकन जाऊन कुरिअर. आणि मटेरियल आणायचं आहे, ज्वारी आणायची आहे. आज ज्वारी नाही आहे, ज्वारीच्या पापड्या करायच्या आहेत, वेपर्सला बटाटा आणावं लागेल. चला मग व्हिडिओ बघत राहा आणि ऑर्डर टाका पटापटा. ऑर्डरसाठी नंबर घ्या नव्याण्णव बावीस अडुसष्ट अठ्ठ्याण्णव एक्कावन्न हा नंबर आहे आपला. आणि ऑर्डरला तर चला बाय सर्वांना.